उमरगा येथे दोन एकर जागेवर स्वतंत्र दिव्यांग सुविधा केंद्राची उभारणी करणार शरण पाटील. दिव्यांगाचे विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी उमरगा येथे दोन एकर जागेवर स्वतंत्र दिव्यांग सुविधा केंद्राची उभारणी करण्यात येणार असल्याची माहिती उमरगा जनता सहकारी बँकेचे चेअरमॅन तथा युवा नेते शरण भैया पाटील यांनी दिव्यांग साहित्य वितरण सोहळ्या प्रसंगी दिली आहे. सक्षम O N G C, Shramjeevi college of pharmacy, Sarathi smart cane, Jyoti smart A I यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी आदर्श महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात दिव्यांगाच्या चष्मे, स्मार्ट केन या विविध मोफत साहित्य वितरण कार्यक्रमाप्रसंगी युवा नेते शरण पाटील यांनी ही माहिती दिली. दिव्यांग सशक्तीकरण मंडळाचे केंद्रीय सल्लागार सदस्य सुरेश दादा पाटील, लातूर येथील संवेदना प्रकल्पाचे प्रमुख व्यंकट लामजाने, प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, प्राचार्य डॉक्टर श्रीराम पेटकर, कृषी उत्पन्न बाजार समिती उमरगा अध्यक्ष बसवराज कस्तुरे, पंचायत समितीचे माजी सभापती सचिन पाटील आदीसह मान्यवरांची उपस्थिती होती. धाराशिव जिल्हा हा सातत्याने दुष्काळी जिल्हा म्हणून सर्वश्रुत आहे. या जिल्ह्यात दिव्यांगाचे मोठे प्रमाण आहे. धाराशिव जिल्ह्यातील दिव्यांगांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ व्हावा यासाठी स्वतंत्र दोन एकरच्या जागेवर स्वतंत्र दिव्यांग सुविधा केंद्र उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दिव्यांग सुविधा केंद्र उभारणीचा प्रस्ताव मंजुरीसाठी केंद्र व राज्य सरकारकडे पाठवण्याचे काम वेगाने सुरू आहे. आगामी काळात धाराशिव जिल्ह्यातील दिव्यांगाचे विविध प्रश्न मार्गी लावण्यास मोठी मदत मिळणार असल्याचे यावेळी शरणभैया यांनी स्पष्ट केले. यावेळी दीडशे दिव्यांग लाभार्थ्यांना स्मार्ट केनचे तर ऐंशी लाभार्थ्यांना चष्म्याचे मोफत वाटप करण्यात आले. प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर श्रीराम पेटकर यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापिका आरती पाटील व प्राध्यापक किरण चोपणे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक सुबोध कांबळेसह श्रमजीवी फार्मसीचे सर्व प्राध्यापक व कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. आभार उपप्राचार्य ज्योती आरसुडे पेटकर यांनी मानले.